टायगर अभी जिंदा है हा चित्रपटातील डायलॉग, पण वास्तवात नवी मुंबईत काँग्रेस अभी जिंदा है हे दाखवून देणारे युवा नेतृत्व, युवक जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे सध्या भरपूर लोकोपयोगी पक्ष जनजागृती करत असून navimumbaikar तू काहीतरी कर या संकल्पनेतून विरोधकांना धसका घ्यायला भाग पाडले आहे. भारतीय राजमुद्रेसारखे महाविकास आघाडीचे तीन सिंह महायुतीला आगामी विधानसभा व पालिका निवडणुकीत चितपट करायला सज्ज झाले आहेत. नवी मुंबई भारतीय काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांचे बहुमोल अनुभवी मार्गदर्शन व पाठिंबा तसेच जिल्हास्तरीय, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील काँग्रेस नेत्यांचे अनिकेत म्हात्रे यांना आशीर्वाद असल्याने भविष्यात ऐरोली विधानसभा मतदारसंघाला युवा, सुशिक्षित, संस्कारी आमदार मिळू शकतो याबाबत मतदार उत्साही आहेत. 25 वर्ष सत्ता व सत्तेतील महत्त्वाची पदे घरात हातात असताना ज्या तथाकथित शिल्पकार नेत्यांनी प्रकल्पग्रस्तांना फक्त झुलत ठेवले आहे, त्यांच्या दिखाऊपणाचा बुरखा फाडण्यासाठी वडील रमाकांत व मातोश्री मंदाकिनी यांचा आशीर्वाद व पाठिंब्याच्या मदतीने तसेच ऐरोली मतदारसंघातील तमाम मतदारांच्या विश्वासावर हा काँग्रेस अनिकेत टायगर अभी जिंदा है हे आपल्या कामातून सांगत आहे. सोमवारी एका पत्रकार परिषदेत बालाजी महल ते दिघा झोपडपट्टी येथील फसव्या नेत्यांची पोलखोल अनिकेत म्हात्रे यांनी केली आहे. पहा NEWS SHAHIचा तितकाच बेधडक वृत्तांत.
काहीतरी कर navimumbaikar या लोकचळवळीच्या माध्यमातून जवळपास नवी मुंबई शहरामध्ये आम्ही 33 चौकसभा घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्याचे आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते प्रयत्न केले आहोत आणि अनेक समस्या लोकांनी जे आहेत आमच्या समोर मांडल्या. प्रामुख्याने आपल्याला माहित असेल, आरोग्याच्या बाबतीत जे आहे नवी मुंबई शहरामध्ये एक खूप मोठा असंतोष त्या ठिकाणी आमच्या समोर मांडला होता. आरोग्याच्या बाबतीत आपल्याला माहित असेल की नवी मुंबई महानगरपालिकेने आपली स्वतःची जी वास्तू आहे ती फोर्टिस रुग्णालयाला भाडेतत्वावर दिली होती. मुंबई महानगरपालिकेचं स्वतःचं धरण आहे. आम्ही फेब्रुवारीमध्ये जो मोर्चा काढला होता त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त सुजाता डोळे मॅडम यांच्या निदर्शनास आणून देखील दिलं होतं की या ठिकाणी कुठेतरी पाणी चोरी होते, पाणी गळती होते. आणि आपल्याला माहित असेल दुर्दैवाने गेल्या 3 महिन्यापासून जो आहे नवी मुंबई शहरामध्ये ते मोठ्या प्रमाणात पाणी कपात आपल्याला पाहायला मिळते. आणि जर योग्य वेळी मोर्चा ज्यावेळेस आम्ही काढला होता, उपाययोजना केल्या असत्या तर आज पाणी कपाताची वेळ जी आहे नवी मुंबईमध्ये जी आहे ती आपल्यावर आली नसती. आलेला आहे, पूर्ण क्षमतेने मोरबे धरण भरत चाललेलं आहे. आपण ठोस उपाययोजना करावी, अन्यथा पुढच्या वर्षी देखील जे आहे नवी मुंबईकरांना पाणी कपाताच्या जे आहे ते सामोरे जावे लागणार. त्यानंतर घनसोली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे विजेची समस्या आहे. 2-2 3-3 दिवस या ठिकाणी लाईट नसते. इकडचे घनसोलीचे जे अतिरिक्त अभियंता आहेत ते लोकांचे फोन उचलत नाही आणि नाईलाजाने लोकांचा रोष या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्येला जे आहे ते घेऊन आहे. आणि आपण पाहिलं या एकंदरीत सर्व मूलभूत प्रश्न जे आहेत आपल्या नवी मुंबईकरांचे, यांना घेऊन जे आहे येणाऱ्या काळामध्ये काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा भाग म्हणून नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटी जी आहे दारोदारी जाऊन जे आहे लोकांच्या समस्या त्यांना जागृत करणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. आणि निश्चितच मला विश्वास आहे की काहीतरी कर navimumbaikar या लोकचळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
नवी मुंबईतल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गेले अनेक वर्ष लूट करत आहे असं माझ्याकडे या ठिकाणी पुरावा आहे. या ठिकाणी पुरावा असा की मालमत्ता कराचं बिल जे आलेलं आहे ते 30 जून पर्यंत बिल आलेलं आहे, बिल प्राप्त झालेलं आहे. परंतु त्याच्या अगोदरच 3 महिन्याचं व्याज या ठिकाणी महानगरपालिका घेते. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचं व्याज हा या ठिकाणी महानगरपालिका गेले अनेक वर्ष या ठिकाणी लावत आहे. कागद दाखवलं, त्यांनी सुद्धा मान्य केले हे चुकीचं आहे म्हणून, परंतु त्यांचं उत्तर काय ते पूर्वीपासून आलं, मग ते दुरुस्त तर करायला पाहिजे ना. माझ्या नागरिकांना, नव्या मुंबईतल्या नागरिकांना हा 3 महिन्याचा व्याज कशासाठी तुम्ही घेता? तर या संदर्भामध्ये आयुक्त साहेबांनी अजूनपर्यंत आम्हाला भेटीची वेळ दिली नाही. एकदा दिली होती, परंतु अनिकेतला पक्षाची मीटिंग असल्या कारणाने ते तिथे निघून गेले आणि त्यांनी मेल सुद्धा केले का मला साहेब पुढची वेळ दिली, पण गेल्या महिनाभर आयुक्तांनी या संदर्भामध्ये या विषय
बोलू इच्छितो. पहिला विषय आहे पाणीचा. पाणीचा विषय असा आहे की जो मोरबे डॅम आहे ना, मोरबे डॅमचा पुरीची पुरी कल्पना ही मोस्टली मी जेव्हा महापौर होतो तेव्हा झाली होती. कारण मोरबे डॅम नाईक साहेबांच्या अजेंडामध्ये नव्हता, त्याच्या अजेंडामध्ये होता हेटवणे डॅम. आम्ही विलास सीएम होते, आर पाटील TCM होते आणि याच्याकडे हे होता आपला ग्रामीण विकास मंत्रालय. कसं केला, कशा प्रयत्न केला, यश मिळालं आम्हाला आणि मोरबे डॅम झाला.
परंतु मी फक्त या ठिकाणी विजेच्या समस्येबद्दल सांगेल. आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल आयर्वीमध्ये सर्वात जास्त मोठी जी समस्या असेल ती विजेची समस्या आहे. आज अनेक विभागात लाईट ही वारंवार जात आहे. त्याला कारण एवढंच आहे की आज आपली लोकसंख्या वाढलेली आहे, घरं वाढलेली आहेत, परंतु MSEBने त्या बाबतीत कुठलीही उपाययोजना केली नाही. आणि आज 20-20, 25-25 वर्ष झालेले त्याच जुन्या केबल आहेत आणि त्या पावसाळा सुरू झाल्यापासून रोज त्या जळायचा प्रकार असेल, डीपी जळायचा प्रकार असेल होत असतं आणि वारंवार लाईट खंडित होते.